एक्सप्रेस न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अं, आपल्यासोबत अं, माजी खासदार अं, राऊत सर आहेत. अं, कसा प्रतिसाद आहे सर मालवणातला?
मी आता नगराध्यक्षाच्या उमेदवार पूजा करलकर आणि इतर दोन उमेदवारांच्या बद्दल बरोबर बऱ्याच ठिकाणी पदयात्रा केलेली आहे. मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद म्हणजे मनापासून देत असलेले आशीर्वाद हे पाहिल्यानंतर नक्कीच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार या बहुमताने निवडून येतील आणि पूर्ण पॅनल सुद्धा बहुमताने निवडून येईल.
भाजप आणि शिवसेना यांच्या भांडणामध्ये आपला फायदा होईल का?
त्या दोघांचा जरी एक वाक्यता जरी असली तरी सुद्धा आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ह्या त्या पक्षाच्या उमेदवारांपेक्षा कितीतरी मेरिटवर आहेत, अधिक त्यांच्या चांगली प्रगती झालेली आहे. त्यामुळे पूजा करलकर अत्यंत प्रामाणिक आणि निस्वार्थी वृत्तीने काम करणाऱ्या एक महिला कार्यकर्त्या म्हणून त्यांची ओळख संपूर्ण मालवणमध्ये आहे.
इकडे तर प- पाच वर्षाचा अ, सत्ता होती अ, शिवसेनेची, तर त्या सत्तेमध्ये विकास काही झालाय का मालवणचा?
नक्कीच मागच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये malvan नगरामध्ये जो सामाजिक सुविधा आम्ही ज्या केलेल्या आहेत त्या यापूर्वी कधी झाल्या नव्हत्या. भूमिगत विद्युत वाहिन्या असेल, भूमिगत ड्रेनेज लाईन असेल किंवा म्हणा पर्यटकांसाठी केलेल्या सोयी सुविधा असतील, त्यानंतर पर्यटनाच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या पर्यटकांना कोणतीही अडचण भासू नये यासाठी या malvan शहरामध्ये केलेले रस्ते असतील, हे पाहिलं तर नक्कीच malvan शहरामध्ये आम्ही अधिक चांगलं काम करायला यशस्वी झालेलो आहोत. रुग्णालयाची सुविधा सुद्धा चांगली दिलेली आहे. किल्ल्याचं, sindhudurg किल्ल्याचं नूतनीकरण करणं नूतनीकरण करणं सुशोभीकरण करणं, आतल्या मंदिराचं सुशोभीकरण करणं हे सगळं केलेलं आहे. बाजूच्या कोळंबखाडीतील गाळ हा सागरमाला अंतर्गत काढलेला आहे आणि सिंधुरत्न समृद्ध विकास योजनेतून मालवणमधल्या अनेक नव उद्योजकांना आम्ही अर्थसहाय्य देण्यासाठी सिंधुरत्न समृद्ध विकास योजना हे खऱ्या अर्थाने तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या माध्यमातून आम्ही मंजूर करून घेतली. दुर्दैवाने आता त्या योजनेचा दुरुपयोग केला जातोय खाजगी जागेमध्ये आणि मोठ्या ठेकेदारांसाठी, पण या सर्वसामान्य जिल्हावासियांसाठी ती योजना आहे ती आम्ही सुरू केलेली आहे.
काल जी धाड टाकली आमदारांनी, तर त्या सं- त्या संदर्भात काय बोलायला आपण?
पैशाचं वाटप मोठ्या प्रमाणात होत आहे.
पैशाचं वाटप करूनच मतदान घेणं हाच एकमेव धंदा आता भाजपाचा राहिलेला आहे. मतदार यादीमध्ये हेराफेरी करणं, पैशाचं वाटप मोठ्या प्रमाणात करणं. आता दुर्दैव असं आहे की ज्या राणे कुटुंबियांनी ह्या sindhudurg जिल्ह्यातील मतदान प्रक्रिया भ्रष्ट केली आणि पैशाने मतदान विकत मतं विकत घ्यायची आणि स्वतःची पोळी भाजायची, त्यात नारायण राणे कुटुंबियावर नियतीने उगवलेला तो सूड आहे. कारण नितेश राणेंचे पैसे निलेश राणेने पकडले आणि निलेश राणेंची भानगडी नितेश राणे बाहेर काढतात.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी kokan Express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.